नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. सो हा आज आहे एक नवीन व्हिडिओ. तसा हा ओल्ड व्हिडिओ आहे, श्रावणच्या आधीच आहे, पण आता पोस्ट करते कारण खूप शेड्यूल बिझी होतं, तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे व्हिडिओज येत नव्हते. सो परत एकदा आता म, छानसे असे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. सो जो ओल्ड पूल आहे त्याच्यातून आता मी व्हिडिओज पोस्ट करते. सो बिफोर श्रावण आम्ही डिनरसाठी गेलेलो. स्पेशल डिनर ट्रीट होती आम्हाला. अ, ताई आणि जिजूंची ॲनिव्हर्सरी होती. सो त्या त्यांनी सांगितलेलं की आपण छानसं असं शौर्यवाड्याला जाऊयात, तिकडे आपण सेलिब्रेशन करूयात म्हणून. सो आम्ही मस्त असं डिनर डिनरसाठी सगळेजण इन्व्हायटेड इन्व्हाइट होतो. मग आम्ही जाता जाता केक घेतला केक शॉपमधून आणि मग काय आम्ही त्या रोडने जात होतो. शौर्यवाडा हा भोसरीच्या थोडंसं पुढे होता. सो इथे लिहिलेलं बारा गावं दुसरी म्हणजे एक भोसरी. खरंच एक भोसरी नोन प्लेस आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. Then इकडे छत्रपती श्री श्री शिवाजी महाराज चौक होता. अ, त्यांचं स्मारक होतं, खूप छानसं असा स्टॅच्यू होता आणि खूप म, सुंदर एकदम अट्रॅक्टिव्ह होतं ते. रा आणि जेव्हा रात्रीची वेळ होते तेव्हा ते खूप छान असं अट्रॅक्टिव्ह दिसतं. सो हे सगळं बघत बघत आम्ही गेलो तर आम्ही पोचलो शौर्यवाड्यामध्ये. शौर्यवाड्याचा हा जो आहे हा एंट्रन्स आहे आणि मग गाडी वगैरे पार्क करायला काकांनी सांगितली. सो गाडी वगैरे आम्ही पार्क केली. तर इकडे समोरच मग आम आम्हाला शौर्यवाडा <clears throat> म्हणजे मेन एंट्रन्स जिकडे आम्हाला आतमध्ये जायचं होतं ते हॉटेल समोर आहे. सो सियाने हातात केक पकडलेला आणि आम्ही चाललो आतमध्ये. ताईंची गाडी पुढे होती, आमची गाडी मागे होती. Then हा हे बघू शकता अ, शौर्यवाडा हा हॉटेल जे आहे त्याचा एंट्रन्स इतकं मस्त असा एकदम पारंपरिक पद्धतीचं सगळं आहे. तो वाडा किंवा त्याचे ते भिंती वगैरे किंवा त्याचा जो ॲम्बियन्स आहे पूर्ण असा पारंपरिक पद्धतीने आ- बनवलेला आहे. आणि हे जे एकदम ह्याला बघून असं वाटत होतं की एक गावच्या खरंच असं वाड्यात आलेले आहे. अ, पहिले जे वाडे असायचे खरंच त्याची सर आत्ताच्या बिल्डिंग्सना किंवा आत्ताच्या फ्लॅट्सना नाही येऊ शकत, कधीच नाही येऊ शकत. आणि ह्या- सात्विकला हे खूप युनिक वाटत होतं सगळं बघण्या बघ बघताना, कारण मी अ, मला खूप छान वाटत होतं, कारण माझं बालपण गावीच गेल्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी बघत मोठी झाले. आणि तेव्हा आता ह्या गोष्टी जुन्या गोष्टी आता ट्रेंडिंगला येत आहेत, लोकांना त्याच्याबद्दल एक अ, आतुरता आहे किंवा एक त्याच्याबद्दल छान असं आदर आहे आणि ती संस्कृती आपली जपण्याचा कुठे ना कुठेतरी प्रयत्न चालू आहे किंवा अशा हॉटेल्समधून ते छानसं असं प्रेझेंट करतायत येणाऱ्या पिढीला सांगण्यासाठी. सो खरंच खूप उत्तम असं अ, हॉटेलचा ॲम्बियन्स होता, खूप छान मला आवडला. आणि मग नंतर इकडे त्यांनी कॉर्नरला सेलिब्रेशनचा एक सेटअप उभा राहिलेला आहे, जिकडे ॲनिव्हर्सरी असो, बर्थडे असो, जे पण काही छोटं मोठं तुमचं सेलिब्रेशन असेल ते तुम्ही तिथे करू शकता. सो मग ताईंचं सेलिब्रेशनचं तिकडे चालू होतं आणि मग छानसा असा मी आमचा ग्रुपचा क्यूटसा असा फोटो काढला. Then मग आता टाईम झाला डिनरचा. सो डिनरचा आमचा नंबर येईपर्यंत आमचं सेलिब्रेशन वगैरे सगळं झालेलं. सो आम्ही मस्त असे रेडी होतो एकदम ताव मारण्यासाठी मटनवरती.
मग आम्ही वरती चढून गेलो. अ, तर खरंच खूप छान सिस्टम आहे ॲक्च्युली. ज्यांना खाली बसायचं खाली पण बसू शकता आणि ज्यांना वरती बसायचं तर वरती पण बसू शकता. पण शक्यतो जास्त जण वरती बसणंच रेफर करतात, कारण तिकडची सिस सिटिंग सिस्टम खूप मस्त आहे आणि खूप छान वाटतं. मग नंतर बघू शकता, हा जो आहे हा सेकंड फ्लोअरचा मेन एंट्रन्स आहे किंवा सिस्टम आहे, सिटिंग सिस्टम. Then मग आम्ही ऑर्डर केलेलं मटन रान. तर हे जे आहे हे मटनचं आलेलं आणि हे चिकन होतं. सो मटन आणि चिकन असं दोन आम्ही ऑर्डर केलेलं. तर इतकं टेस्टी होतं आणि इतकं मस्त एकदम माउथ वॉटरिंग होतं. म्हणजे ब बघितलं बघितलं तर तोंडाला पाणी सुटण्यासारखं होतं. आणि मला तर असं झालं की कधी एकदा ताव मारते. सोबतच त्यांनी मस्त असं घी दिलेलं, म्हणजे तूप दिलेलं, ते टाकून तुम्हाला खायचं होतं. मग ते पीस कटिंग कर करणं चालू होतं त्यांचं. सो कोण चिकन, कोण मटन आणि पूर्ण व्हेज पार्टी त्या साईडला बसलेली. आम्ही तरी हा, चुकून पण व्हेज नाही. <laughs> आम्ही जिकडे जाईल तिकडे नॉनव्हेज शोधत असतो. शक्यतो मी चैतन्य एवढं शौकीन नाही आहे, पण म मला नॉनव्हेज म्हणलं की मस्त एकदम खूप भारी, खूप जास्त आवडतं. मग काय, हे रानला एकदम सगळे पीसेस करून सगळ्यांच्या ताटात ठेवल्यावरती एकदम प्लेट झालं रिकामी. मग आम्ही रानवरती ताव मारला आणि मग आमची आली स्पेशल अशी मटण थाळी. स्पेशल मटण थाळीमध्ये जेव्हा गुलाबजामुन असतो तो असतो चैतन्याचा. त्याच्यात माझा काही हिस्सा नसतो, कारण त्याला गुलाबजामुन फार आवडतो, त्यामुळे त्यांनी खाऊन टाकला. मग छानसा असा आम्ही डिनर केला आणि मग नंतर आम्ही छोटेसे फोटोज शूट वगैरे केलं. तो सुंदर असं चंद्र दिसत होता, मस्त त्याची मूनलाईट पडलेली आणि खूप सुंदर सगळं होतं. मग नंतर पोटभर खाल्ल्यानंतर, पोटभर असा डिनर झाल्यानंतर ना आमची वेळ झाली घरी जायची. घरी झालो लग घरी त्यांचं शूट नाही केला, पटपट गाडीत बसलो आणि पोचलो घरी. पप्पा आले नव्हते, कारण पप्पा आमच्या हॉटेलवरती होते. सो मग.